औद्योगिक जिल्हा म्हणून नावारूपास येत असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यात एकीकडे विकासाच्या नावाखाली सभोवताल प्रदूषण ओकणाऱ्या उद्योगांचे जाळे निर्माण केले जात आहेत, तर दुसरीकडे प्रदूषण नियंत्रणावर कुणाचेही नियंत्रण नसल्याने सामान्य नागरिकांचे आरोग्य अनाठायी धोकादायक वळणावर आले आहे. मागील वर्षभरातील केवळ तीस दिवस प्रदूषणमुक्तीचे होते. मात्र यावर्षी नववर्षाचा पहिलाच जानेवारी महिना संपूर्ण प्रदूषित असल्याचा अहवाल समोर आल्याने आता नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कंपन्यांमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते आहे. धोकादायक बाब म्हणजे दोन हजार चोवीस या नवीन वर्षातला पहिलाच महिना चंद्रपुरासाठी प्रदूषणाचा ठरला आहे. एकतीस दिवसांपैकी फक्त एक दिवस आरोग्यासाठी उपयुक्त ठरला आहे. दोन हजार तेवीस या वर्षाचा विचार केला तर तीनशे पासष्ट दिवसांपैकी फक्त बत्तीस दिवस चंद्रपूरकरांच्या आरोग्यासाठी चांगले होते. दोन हजार चोवीस या नवीन वर्षाची सुरुवातच धडकी भरवणारी झाली आहे. त्यामुळे येणारे दिवस चंद्रपूरकरांच्या आरोग्यासाठी धोकादायक असणार आहेत अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. चंद्रपुरातील वाढत्या प्रदूषणावर ठोस पाऊल उचलण्याची गरज आहे. तसे झाले नाही तर भविष्यात येथील नागरिकांना आरोग्याच्या मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागेल अशी भीती अभ्यासक प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी व्यक्त केली आहे.